श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारीला संसदेमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातल्या आरोग्य आणि कौशल्यविषयक तरतुदींबद्दलची चर्चा आज आपण वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी प्रथमच एक लाख कोटींचा टप्पा ओलांडणारी तरतूद केली गेली आहे. या तरतुदीमधून प्राथमिक आरोग्य सेवा, उपचार सुलभता आणि वैद्यकीय संशोधनावर विशेष भर देण्यात आलाय. बायोफार्मा शक्ती या नव्या उपक्रमाअंतर्गत दहा हजार कोटींची गुंतवणूक करून भारताला औषध निर्मितीचं जागतिक केंद्र बनवण्याचा आराखडा सरकारनं मांडला आहे. आयुष्यमान भारत योजनेसाठी साडेनऊ हजार कोटी आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानासाठी एकोणचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त रकमेची तरतूद करून अखेरच्या टप्प्यावरील व्यक्तीपर्यंत मोफत उपचार पोहोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. विशेष म्हणजे कर्करोगासारख्या गंभीर आजारांच्या सतरा औषधांवरील सीमाशुल्क सवलत, नवीन एम्सची स्थापना, तीन आयुर्वेदिक एम्स आणि आरोग्य क्षेत्रातील मनुष्यबळ वाढवण्यासाठी दीड लाख जणांना प्रशिक्षण या तरतुदी भारताच्या आरोग्य व्यवस्थेला अधिक सक्षम आणि आधुनिक बनवणाऱ्या आहेत. याच विषयी अधिक माहिती सांगत आहेत आरोग्य क्षेत्राचे अभ्यासक योगराज प्रभुणे.
सगळ्यात पहिलं महत्वाचं काय आहे की खर्चाची तरतूद कशी केलेली आहे. तर या बाबतीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना शंभर पैकी शंभर गुण द्यावे लागतात, कारण या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीची तरतूद फक्त आरोग्यासाठी केलेली आहे. आणि अशा एक लाख कोटी रुपयाची तरतूद करणाऱ्या त्या देशाच्या पहिल्या अर्थमंत्री ठरल्या आहेत. हा सगळ्यात महत्वाचा भाग आपल्याला याच्याकडे बघावा लागेल. कारण काय होतं की आतापर्यंतचं जे बजेट होतं ते कधीच देशाचं बजेट इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्यासाठी इन्व्हेस्ट केलेलं नव्हतं. ते पहिल्यांदाच अशा प्रकारचं इन्व्हेस्ट केल्यामुळे बारा वर्षातल्या तुलनेमध्ये एकशे शहात्तर टक्क्यांनी त्यात वाढ झाली आहे. हा भाग सगळ्यात महत्वाचा ठरतो. आता दुसरा जो त्यातला भाग आहे की घोषणा, याच्याकडे जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्वाचा भाग येतो तो म्हणजे मानसिक आजारासाठी त्यांनी ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत. कारण हे आजार हे आत्ताचं संकट नाहीये, हे भविष्यामधलं सगळ्यात मोठं संकट आहे. ज्याप्रमाणे आपण आता स्क्रीन टाइमवर वेळ घालवतो आहे, ज्याप्रमाणे आपण ताणतणावामध्ये आयुष्य जगत आहोत, अस्थैर्य आहे, ह्या सगळ्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम आपल्या आरोग्यावर होतोय. आणि हे आरोग्य, मानसिक आरोग्य ढासळत असताना त्याला सावरण्यासाठीचं जे काही बळ आहे त्याची तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. म्हणजे नेमकं काय केलंय तर निमान सारख्या ज्या संस्था आहेत त्याचे जाळं उत्तर भारतामध्ये विस्तारण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे कर्करोग. आपली जीवनशैली बदलली आहे, चुकीचा आहार आपण घेतोय, ताणतणाव आहेत आणि पर्यावरणामध्ये प्रचंड वेगानं बदल होतोय. ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या शरीरावर होताना दिसतोय आणि दुर्दैवानं कर्करोग वाढतोय. ह्या कर्करोगाचा उपचार सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेलेला आहे. हे जर उपचार कंट्रोल करायचे असतील, त्याचा खर्च नियंत्रित करायचा असेल तर आपल्याला औषधं महत्वाची आहेत. त्याच्यावरचं आयात शुल्क कमी केलं तर पर्यायाने ह्या उपचारांचा जो खर्च आहे तो कमी होतो. म्हणून या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी कर्करोगावरील सतरा औषधांच्या किमतीवरील आयात शुल्क माफ केलेलं आहे. त्याचा परिणाम असा होणार आहे की कर्करोग हा सामान्य लोकांच्या आता उपचारासाठी आवाक्यात येण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे. तिसरा जो महत्वाचा भाग आहे तो म्हणजे आहे बायोफार्माचा. बायोफार्मा शक्ती केलेली आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की दहा हजार कोटी रुपयाची तरतूद त्याच्यामध्ये केलेली आहे. औषध हा सगळ्यात मोठा भाग असतो. तुम्ही जर दवाखान्यामध्ये उपचारासाठी गेला तर त्यातला बहुतांश भाग हा औषधाच्या खर्चाचा असतो. ही औषधाची गुणवत्ता आणि ह्या औषधांची निर्मिती याला बळ देण्यासाठी आता मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतुदी केलेल्या आहे. त्याच्यासाठी त्या तीन नव्या संस्था स्थापन करण्याची घोषणा याच्यामध्ये केलेली आहे. यातून काय होणार आहे की औषधाची गुणवत्ता वाढेल, औषधाचा दर्जा वाढेल, औषधाचं उत्पादन वाढेल आणि औषधं निर्यात करू शकेल तिथपर्यंत भारत याच्यामध्ये पुढे जाईल. आता सगळ्यात पुढचा महत्वाचा मुद्दा असा येतो की आरोग्य क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ लागतं. हे मनुष्यबळ हे ट्रेंड असणं आवश्यक असतं. प्रशिक्षित मनुष्यबळ हा या क्षेत्रापुढचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न आहे. हे प्रशिक्षित मनुष्यबळ घडवण्याची किमया या अर्थसंकल्पामधनं सुरू होईल. पुढच्या काही वर्षांमध्ये आपल्याला ह्याची फळं आपल्या परिसरामध्ये नर्सेस वाढलेले आहेत, आपल्या परिसरामध्ये डॉक्टर्स वाढलेले आहेत, आपल्या परिसरामध्ये केअरटेकर्स वाढलेले आहेत, हे जे दिसेल त्याचं मूळ आपल्याला या अर्थसंकल्पामध्ये येईल. पुढचा जो महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आयुर्वेदाचा. आयुर्वेद हा आपल्या प्राचीन वैद्यक संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे, तो जतन केलाच पाहिजे. आणि हे जतन करण्यासाठी आयुर्वेदाच्या तीन नवीन एम्स आता सुरू करण्याचा प्रस्ताव, त्याची घोषणा या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे.
श्रोते हो, यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात आधुनिक काळाच्या गरजेनुसार कौशल्य विकासाला देशाच्या उज्ज्वल भविष्याचा सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणून अधोरेखित केलं गेलंय. भारताच्या युवा वर्गाला जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवण्यासाठी सरकारनं यंदा अनेक क्रांतिकारी घोषणा केल्यात. यात पाच नवीन युनिव्हर्सिटी टाउनशिपची उभारणी, भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या प्रवेश क्षमतेत वाढ, कृत्रिम बुद्धिमत्ता विषयक टेक फेलोशिप्स अशा तरतुदींचा समावेश आहे. विशेषतः मुलींचा स्टेम अर्थात विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणिती शिक्षणातील सहभाग वाढवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात आधुनिक वसतिगृह उभारण्याची महत्त्वाची घोषणाही सरकारनं केली आहे. याशिवाय semiconductor mission two point झिरोमुळे hardware आणि इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात रोजगार, ऑरेंज इकॉनॉमी अंतर्गत पंधरा हजार शाळा आणि महाविद्यालयांमध्ये कंटेंट क्रिएटर लॅब्स स्थापन करून दहा लाख नव्या नोकऱ्या निर्माण करण्याचं उद्दिष्ट सरकारनं समोर ठेवलंय. या लॅब्सचे कौशल्य विकासाच्या दृष्टीने दूरगामी लाभ काय आहेत याविषयी अधिक माहिती देत आहेत व्हिसलिंग वुड्सचे उपाध्यक्ष आणि इमर्जिंग मीडियाचे प्रमुख चैतन्य चिंचलीकर.
काय होत होतं की अनेक वर्ष आपल्या शाळेचं जे एज्युकेशन होतं ते खूप एकतर्फी होतं, away from foundational education in various creative and performing arts. So हे खूप महत्वाचं होतं की शाळेत जेवढं महत्व फिजिक्सला दिलं जातं किंवा केमिस्ट्रीला दिलं जातं तेवढंच महत्व creative arts, performing arts, critical thinking किंवा नॅरेटिव्ह थिंकिंग, डिझाईन थिंकिंग ह्याला दिलं पाहिजे. सो हे जे कोर ह्युमन स्किल्स ची गोष्ट आहे, म्हणजे जसं आपण सायंटिफिक टेम्पर डेव्हलप करतो थ्रू लर्निंग सायन्स, सो तसंच ललित कला जे आपण म्हणतो म्हणजे foundational education in creative and performing arts हे खूप महत्वाचं होतं. हिस्टॉरिकली ते आपल्या शाळे करिक्युलम मध्ये नव्हतं. सो हे आता चेंज झालं. हे एनईपी मध्ये थर्टी पर्सेंट इंटरडिसिप्लिनरी जे एज्युकेशन आलेलं आहे त्याच्यामुळे ते स्ट्रक्चर क्रिएट झालेलं की आता ह्या स्ट्रक्चरमध्ये सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी विद्यार्थी foundational education in creative and performing arts हे सब्जेक्ट घेऊ शकतात. आता ह्याच्या पुढे नेक्स्ट स्टेप ही आहे की स्ट्रक्चर जागेत आहे, आता त्याचं करिक्युलम पाहिजे आणि त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे. आता ते जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे म्हणजे जशी आपली फिजिक्स लॅब असते, केमिस्ट्री लॅब असते, बायोलॉजी लॅब असते, तशीच आपली एक कॉन्टेंट क्रिएटर लॅब पाहिजे की अशी जागा जिकडे जे थिअरी शिकतात ते ऍक्च्युली प्रॅक्टिकली अप्लाय होऊ शकतं. म्हणजे तुम्हाला काय लिहायचं असेल, तुम्हाला फोटो काढायचे असेल, तुम्हाला ॲनिमेशन करायचं असेल, तुम्हाला गेम्स बनवायचे असेल, तुम्हाला डिझायनिंग करायचं असेल, तुम्हाला you know film बनवायची असेल, तुम्हाला काही करायचं असेल, सो ती लॅबचं क्रिएशन प्रत्येक शाळेत खूप महत्वाचं होतं. गेले ऑलमोस्ट दोन तीन वर्ष हे डिस्कशन चाललेलं की कसं इम्प्लिमेंट करायचं आणि काय स्ट्रक्चर त्याचं पाहिजे. सो क्रिएटिव्ह इंडिया मिशन मध्ये खूप पॉलिसी झाल्या. दोन हजार बावीस मध्ये एव्हीजीसी एक्सआर पॉलिसी आली, त्याच्यातला एक रेकमेंडेशन होतं. तो ते फायनली आता ते स्ट्रक्चर समजून टू स्केल इम्प्लिमेंट करायचं सरकारने ठरवलंय. हे उत्कृष्ट गोष्ट आहे. ह्यानी काय होतं की पेरेंट्स आणि स्टुडंट्सना पहिली गोष्ट हे जाणून येतं की हे रिअल एज्युकेशन आहे, हे एक्स्ट्रा करिक्युलर नाही आहे, हे एवढंच करिक्युलर आहे जसं कुठलेही दुसरे सब्जेक्ट आहेत, राईट. तो ती एक गोष्ट आहे. कारण काय होतं की जेव्हा तुम्ही एका कुठल्या पर्टिक्युलर गोष्टीला एक्स्ट्रा करिक्युलर म्हणता आणि स्कूल, शाळा ही अथॉरिटी असते अबाउट एज्युकेशन, सो त्या इंडस्ट्रीला पेरेंट्स आणि स्टुडंट्सच्या मनात त्याची डिग्निटी जाते, त्याचं इम्पॉर्टन्स जातं. सो हे रिस्टोअर करायसाठी ही एक खूप मोठी स्टेप आहे. आता next step to this is obviously the curriculum for this, which is also in progress. So ह्या दोन्ही गोष्टी ज्या झालेल्या आहेत, म्हणजे जे एनईपीचं स्ट्रक्चर आहे आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर जे क्रिएट झालं आहे with content creator labs in schools and colleges, when this is married with the right curriculum for six, seventh, eighth, ninth, tenth, eleventh, twelfth, तेव्हा you will see well rounded बारावीचा मुलगा. सो आता काय होईल इज आपल्या जे शाळेतले बेस्ट अँड ब्राईटेस्ट आहेत त्यांना हे पण जाणून येईल की मला क्रिएटिव्ह इंडस्ट्रीमध्ये इंटरेस्ट आहे का, हे मला आवडतं का. सो ह्या गोष्टी सेटअप करायसाठी स्टुडंट्सना त्याच्यात इंटरेस्ट आला पाहिजे, त्यांना ते कळलं पाहिजे. So this is the second thing की हे खूप महत्वाचं काइंड ऑफ रोल प्ले करेल. आणि तिसरी गोष्ट की आता काय होतं की because बारावीतली मुलं हायर एज्युकेशन मध्ये येतात without any knowledge of you know creative arts किंवा परफॉर्मिंग आर्ट्स, तेव्हा हायर एज्युकेशन मध्ये आमचं जे करिक्युलम असतं त्याच्यात आम्हाला अडिशनल टीचिंग करायला लागतं जे टेक्निकली हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या पातळीवर नाही केलं पाहिजे, हे शाळेत झालं पाहिजे, हे आम्हाला करायला लागतं. सो ह्या अगदी बेसिक गोष्टी आमच्या हायर अँड टेक्निकल एज्युकेशनच्या करिक्युलम मधनं बाहेर पडतील तर आम्हाला जास्ती वेळ मिळेल टू ऍक्च्युली एका कुठल्या विषयात खोल जायला. सो हे तिसरं खूप मोठं बेनिफिट होणार आहे. सो तीन मॅसिव्ह बेनिफिट्स आहेत या पॉलिसीचे, is extremely welcome.
श्रोते हो, अर्थसंकल्पातील ही महत्वाकांक्षी घोषणा प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी मुंबईतील भारतीय सर्जनशील तंत्रज्ञान संस्था म्हणजेच I I C T देखील सज्ज झाली आहे. त्यासाठीचं संस्थेचं नियोजन कसं असेल याविषयी अधिक माहिती सांगत आहेत I I C टीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विश्वास देवस्कर.
आता आपल्याला एक आता ज्या परवाच्या बातमी मी तुम्हाला म्हणजे पूर्ण ॲनिमेशन आणि व्हिज्युअल इफेक्ट्सच्या जे इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये खळबळ झालेली आहे, कारण गव्हर्नमेंटनी आपल्या बजेटमध्ये एक सेपरेट हेडमध्ये I I C टीला एक बजेट दिलेलं आहे की पंधरा हजार शाळांमध्ये आपण सॉफ्टवेअर लॅब जसे असतात तसेच लॅब्स एव्हीजीसी साठी असले पाहिजे आणि पाचशे युनिव्हर्सिटीजमध्ये हे कसे असले पाहिजे, लॅब का असले पाहिजे, याच्यावरती त्याच्यावरती जोर दिला. याच्याबद्दल तर तुम्हाला ऑलरेडी माहित आहे. आता जो संकल्प गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने घेतला आहे त्याच्यामध्ये म्हणणं असं आहे, या बजेटला आपण घेऊन प्रत्येक शाळेमध्ये एक एक लॅब उघडायचा. आता त्या लॅबने काय फायदा होतो हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. मी तुम्हाला म्हण सांगतो आहे की याचा आता टप्पा कसा, आता टप्पा असा होईल की आम्ही शाळेमधनं आता इव्हॅल्युएशन करून बघू की कोणत्या शाळेमध्ये याच्यामध्ये इंटरेस्ट काय लेवलचा आहे आणि कसा आहे, त्याप्रमाणे एक प्लॅनिंग चालू आहे. त्या प्लॅनिंगमध्ये आपण वेगळ्या वेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन तिथले जे डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसर्स असतात, बाकी लोक असतात, त्यांच्याकडनं आपण इनपुट घेऊन आणि मग शाळेमध्ये एक एक लॅब आपण उघडणार. प्रत्येक लॅबसाठी एक इक्विपमेंटची जरूरत असते, म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं कम्प्युटर आणि वेगळ्या प्रकारचं सेटिंग करावं लागतं आणि सॉफ्टवेअर टाकावं लागतं, ज्याला खर्च असतो आणि तो खर्च आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया करते. त्यामुळे आपल्याला तो फायदा नक्की घ्यायला पाहिजे. आपल्या मुलांना आपण शिकवायला पाहिजे की ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, एक्सआर मध्ये कसं प्राधान्य कसं आणायचं. आता या पहिल्या टप्प्यामध्ये तर आम्ही डिस्ट्रिक्टला कनेक्ट करू, दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही शाळेपर्यंत पोहोचू, तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही इक्विपमेंट तिथे आणू आणि चौथ्या टप्प्यामध्ये I I C T तिथले जे टीचर्स असतात त्यांना पण आम्ही ट्रेन करू, प्लस मुलांना ट्रेन करायचं आपण एक पूर्ण एक सायकल बनवू. याच्यासाठी जो बजेटरी अलॉटमेंट आहे फायनल स्टेजमध्ये आलेला आहे. आता आपण त्याला नीट अलाइनमेंट करून त्याच्यावरती एक प्लॅन ऑफ ऍक्शन म्हणतात, तसं प्लॅन ऑफ ऍक्शन करतोय. तो प्लॅन ऑफ ऍक्शन केल्यानंतर आपण त्याला डिस्ट्रीब्यूट कसं करायचं, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये किती शाळांना आपण हँडल करायचं आणि पूर्ण हिंदुस्थानामध्ये पंधरा हजार शाळांवरती कसं आपण त्याचं पूर्ण नेटवर्क वाढवायचं आणि National Centre of Excellence I I C T जे मुंबईत आहे ते त्या पूर्ण शाळेचं पूर्ण नेटवर्क हे कंट्रोल आपण करू त्याच्या.
श्रोते हो, एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे सुदृढ आरोग्य आणि सक्षम युवा शक्तीच्या बळावर विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याच्या दिशेने टाकलेलं एक आश्वासक पाऊल ठरलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन अभय धुमाळ.